नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बघूया धावपळीच्या वेळेस सकाळच्या वेळेस आपल्याला जेव्हा टिफिन द्यायचा असतो तर तेव्हा आपण पटकन अगदी दहा मिनिटात भरलं वांगं कसं बनवू शकतो, तर ते मी तुम्हाला दाखवते. वांगी स्वच्छ धुवून आपण कट करून घेतली. इथे बघा पॅनमध्ये मस्तपैकी फोडणीला कांदा टाकला, छान तांबूस झाल्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकलं आणि मालवणी एकच मसाला मी टाकला आहे, तो असं छान फोडणीत परतून घेतला. त्यानंतर आपण आता ह्याच्यात टाकूया जी कट करून वांगी घेतली आहेत ना ती टाकायची. आणि कधी पण असं जर तेल मी कमीच वापरते आणि तेल जेव्हा कमी असतं तेव्हा थोडंसं पाणी टाकायचं, मग आपल्या भाजीला किंवा आमटीला ना खूप छान तरी येते. त्याच्यामुळे मी कधी कधी असं थोडंसं पाणी टाकते मसाल्यामध्ये, मस्तपैकी तरी आणि कलर येतो. हे बघा, हे आहे आमचं भाजकं वाटण. त्याचा माझा जो व्हिडिओ आहे ना तो आहे बघा चॅनेलवर, तो तिथे जो मी जाऊन बघा आम्ही भाजकं वाटण कसं बनवतो ते. हे जर वाटण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं ह्याच्यात कूट टाकायचं आणि वांगी अशी प्लस टाईप मी जी कट करून घेतली आहेत ना तर तशी कट करायची. हा मीठ मसाला ना चांगला त्याच्या पोटात जातो व्यवस्थित. फक्त फोडणीत ती परतून घ्यायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि धावपळ आहे म्हणून दोन शिट्ट्या करायच्या, नाही तर एका शिट्टीत वांगी शिजतात. हे बघा इथे अशी आपली भरली वांगी तयार झाली. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती पटकन आपण भरली वांगी तयार केली आहेत. अशी तुम्ही नक्की करा टिफिनला आणि त्या चवीला अफलातून लागतात. हे बघा, तर इथे अशी आपली भरली वांगी तयार झालेली आहेत. धन्यवाद.